Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील कुंड बुद्रुक येथील पोलीस पाटील नामदेव तुकाराम कवडे हे मलकापूरला जाण्यासाठी कुंड फाट्यावर रस्त्याच्या बाजूने पायी जात असताना पाठीमागून आलेल्या भरधाव कारने त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये नामदेव कवडे अक्षरशः फुटबॉल सारखे फेकले गेले. यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून कार चालकाने मात्र घटनास्थळावरून पोबारा केला आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस कार चालकाचा शोध घेत आहेत.
मलकापूर शहर पोलीस स्टेशनला काल दिनांक एक सात चोवीस रोजी तेरा छप्पन वाजता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम दोनशे एक्क्याऐंशी कॉमा एकशे सहा एक प्रमाणे तसेच मोटर वाहन कायदा कलम एकशे चौतीस एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे तक्रारदार कृष्णा ज्ञानदेव कवळे राहणार कुंड बुद्रुक यांनी तक्रार दिली की कुंड फाट्याजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर त्यांचा चुलत भाऊ नामदेव तुकाराम कवळे राहणार कुंड बुद्रुक हे पोलीस पाटील पदावर आहेत. तर त्यांचा एका अज्ञात चारचाकी वाहनाने अपघात होऊन ते गंभीर जखमी झाले आणि त्यांना सरकारी दवाखाना मलकापूर येथे नेले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. त्याप्रमाणे हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यामधलं जे चारचाकी वाहन आहे ते डिटेक्ट झालेलं आहे आणि त्यामध्ये आर टी ओला पत्रव्यवहार करून आरोपीचा नाव पत्ता प्राप्त करून गाडी व वाहन ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.